अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
गेल्या 10 वर्षात सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात विकास कामे झाले नाहीत. या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी धर्मराज काडादी यांच्यासारख्या प्रामाणिक नेतृत्वाची गरज आहे. त्यासाठी या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार व सिद्धेश्वर परिवारचे प्रमुख धर्मराज काडादी यांना विजयी करावे, असे आवाहन माजी आमदार दिलीपराव माने यांनी केले आहे. शुक्रवारी हत्तूर या गावांचा दौरा करून नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. या प्रसंगी स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, काँग्रेसचे माजी जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब शेळके, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील, ज्येष्ठ नेते जाफर ताज पटेल, सिकंदर ताज पटेल, माजी सभापती भीमाशंकर जमादार, महादेव पाटील, अशोक देवकते, शिवानंद पाटील, सूर्यकांत पाटील, राजशेखर भरले, रावसाहेब होनमाने व अनेक मान्यवर उपस्थित होते.
जागरूक आहे आणि हत्तूरवरनं सगळी दिशा तालुक्याची ठरत असते. हत्तूर हे धर्मराज काडादी साहेबांना मानणारं गाव आहे. या निवडणुकीचे शेवटचे 4-5 दिवस राहिलेले आहेत आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठल्या कुठल्या घटना घडल्या हे तुम्हाला सगळ्या माहीत आहे. आणि या घटना घडल्या तर सगळा विषय संपलाय. त्या विषयावर पडदा पडून आम्ही उत्तर सोलापुरातली सगळी गावं, शहरातली काही सगळी गावं, शहरातली काही मतदारसंघ आणि दक्षिण सोलापुरातल्या काही गावांना, सगळ्या गावांनी धर्मराज काडादी साहेब वगैरे दौरा केला. त्यावेळेला मी उत्तरचा दौरा करत होतो. आम्ही एकत्र आहेत आणि एकत्र मेसेज सगळीकडे जावं, आम्ही या निवडणुकीच्या निमित्ताने आज दौरा ठेवलेला आहे. प्रमुख काही गावाला ठेवलेला आहे, तिथे करून आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यात मेसेज जावा म्हणून. आणि आमच्या सगळ्याच्या सहकार्याने, आमच्या सगळ्यावर विश्वास ठेवून आणि तुमच्यावर सगळ्यावर विश्वास ठेवून धर्मराज काडादी साहेब या निवडणुकीला उभारलेले आहेत. मला विनंती करायचं आहे की गाव मोठं आहे, अनेक लोक मतदारसंघातली शहरामध्ये राहते, अनेक लोक वस्त्यावर राहते. ते मतदानाचं नियोजन आपण करावं. ज्यांनी जबाबदारी घेतली त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडावी. जिथं जिथं अडचण येईल, जिथं काय बाकीच्या सगळ्या गोष्टी मतदानासाठी लागणाऱ्या असतात किंवा मतदानाच्या आधी काय लागणारे असतात, त्याचं नियोजन केलं जाईल. आपण सगळ्यांनी मतदान जास्तीत जास्त करावं. रावसाहेबांनी मगाशी सांगितलं की मागचं आता लोकसभेचं आता तुम्ही विसरून जा.
आता तेच डोक्यात तुम्ही घेऊ नका. आपल्याला लीड कसं मिळतं आणि कसं लीड मिळवायचं हे आपण प्रयत्न करा. आणि खरोखर जो मतदारापर्यंत माणूस आहे, जनतेपर्यंत माणूस आहे, त्याच्याशी संपर्क साधा आणि सगळ्या मिळून धर्मराज काडादी साहेबांना आम्ही उमेदवारी दिला आणि तुम्ही पण एक मताने, एक मनाने, एक शिक्क्याने त्याचा हा जे पेटी आहे मतदानाची, त्याच्यावर हाताचं चिन्ह नाही, त्याच्यावर धनुष्यबाणाचं नाही, त्याच्यावर तुतारीचं नाही, म्हणजे सगळे चिन्ह नवीन आहेत, एक जुनं सोडलं तर म्हणजे बाकी सगळे नवीन आहेत, सगळ्याला तो प्रॉब्लेम आहेच. तशा पद्धतीनं धर्मराज काडादी साहेबाचं आम्ही कॉम्प्युटर दोन चार चिन्ह मागितले होते, पण निवडणूक आयोगानं ते आपल्याला नियमामध्ये बसत नाही किंवा सिरियल प्रमाणे कुणाला द्यावं लागतं ते आपल्याला घ्यावं लागतं, म्हणून कॉम्प्युटर चिन्ह घेतलं. कॉम्प्युटर तुमच्या आमच्यासाठी नवीन नाही. ग्रामपंचायत कार्यालयात सुद्धा कॉम्प्युटर आहे, ग्रामसेवकच्या कार्यालयात सुद्धा कॉम्प्युटर आहे, खताच्या दुकानात सुद्धा कॉम्प्युटर आहे, सगळीकडे कॉम्प्युटर, त्याच्यासाठी नवीन नाही हे चिन्ह. आणि आपण कॉम्प्युटरला उद्याच्या येणाऱ्या 20 तारखेला आपण मतदान कॉम्प्युटर चिन्हावर बटन दाबून आपण मतदान करावं आणि धर्मराज काडादी साहेबांना प्रचंड मताने विजयी करावा असं आवाहन करण्यासाठी आलो. पण सगळ्यांनी ते आम्हाला साथ द्यावी एवढंच बोलतो आणि थांबतो आणि कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.